नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी 12:15 वाजता सुरुवात करते. गुडिया स्कूलला गेलेली आहे, हे पण ड्युटीला गेलेले आहे, कृष्णा गेलेला आहे क्लासला. त्यांच्यामुळे मला टिफिन करायला खूप उशीर होऊन जातो, त्यांचा टिफिन जातो. घरातले सर्व कामं आवरले मी आणि आमची पण भाजी बनवून घेतलेली होती. तर भाजीमध्ये मी मटर पनीरची भाजी बनवलेली आहे. कुठून आणा कोयता? हे बघा, इथं पनीरची भाजी बनवली. तिथं ते पिंजारी दादा कोयता चाललंच का मग?
मी चांगला सारखा करलो ना.
ठीक आहे. पनीरची भाजी बनवून घेतलेली आहे. इथं भजून ठेवली कणिक आणि गरम गरम चपात्या बनवते. यांना देते मी जेवायला पटकन आणि हे बघ, झाकून देते. मी एक दिवस जरी गावाला गेली ना तरी मी सर्व घर आवरायला काढते. बेडशीट वगैरे सर्व धुवायला टाकलेलं आहे, मी मशीन लावलेलं आहे. टॉयलेट बाथरूम इतकं क्लीन केलं आणि मी पूर्ण ओली झालेली होती. मग मी म्हटलं चला 5 मिनटं बसून घेते. आणि बघा घामाने पूर्ण ओली झाली होती. केस घातलेले होते पण पूर्ण असे गुंडाळून घेतले मी. सकाळी सकाळी पटकन मुलं जातात तर मग मी पटकन आंघोळ करून घेते. कधी कधी पटकन करते, कधी कधी <laughs> उशीर होऊन जातो. जसा मला टाईम भेटला मी तसं आवरून घेते. आणि यांनी आणला आहे कोयता, तर मला लोणचं पण घालायचं आहे आज. तर मग मसाला तयार करून ठेवणार, तोपर्यंत हे कैऱ्या फोडून घेणार. पहिले आम्ही जेवण करतो. आणि हे बघा वेळ पण किती झालेला आहे. पहिले मी यांना देते जेवायला. आणि कोयता आणलेला आहे यांनी कैऱ्या फोडण्यासाठी. आमच्याकडे कोयता म्हणता आणि याच्याने कैऱ्या फुटतात. तर बघू आता. गावाला गेलेली होती तर मागे माझे सासरे आले होते कैऱ्या द्यायला, तर मग कैरे देऊन गेलेले आहे. तुम्हाला दाखवते मी. बाकीच्या पिकत टाकणार आणि बाकीच्यांचं लोणचं घालणार. जास्त काही लोणचं घालायचं नाही मला. कसं ना, अय एक कैरी बघा कच्ची, पूर्ण. आणि 3-4 दिवस झालेले ना त्यांना तोडायला. तर बाकीच्या भरपूर पिकलेल्या आहेत त्या. जिला हात लाव ना ती पिकलेली. हे पण पिकलेले. तर एवढे आणलेले आहे कैऱ्या. हे बघा, याच्यात लोणचं घालायचं आहे, पिकवायला बी टाकायचे. आणि आंबा इतका गोड आहे ना हा आमचा, खूपच गोड आहे. आणि याला सोपे आंबा म्हणतो आम्ही. मी दोन आली, दोन घेऊन आली मी. हे पा कैऱ्या धुवून आणि त्यांची घाण काढून ठेवलेली आहे मी. हे बघा इथं पूर्ण घाण काढून एका साईडला ठेवलेले आहे. आणि ते कैऱ्या फोडत होते. म्हटलं तुम्ही कैऱ्या फोडणार तोपर्यंत मी मसाला पूर्ण तयार करून घेणार आहे. आणि मी आता दुकानातून जे साहित्य मला लागतं ना ते घेऊन येते. फॅन चालूच राहू देते, लगेच यायचं आहे आम्हाला.
तर मसाला घेऊन आली मी आणि उन्हात ठेवलेले आहे. तुम्हाला दाखवते मी उन्हात कशी ठेवते. लोणचंच्या मसाल्याची तयारी अशा प्रकारे करावी लागते आणि मग 12 महिना आपलं लोणचं खूप छान असं टिकतं. हे बघा, इथं पूर्ण लोणचांची मी तयारी करून ठेवलेली आहे. राई घेतलेली आहे. हे बघा, सर्व साहित्य मी तुम्हाला नंतर दाखवते जेव्हा मी तयार करणार तेव्हा. आणि हे बघा, असं बरणी वगैरे सर्व उन्हाला ठेवते. आणि आता करायचं आहे मला लसूण सोलायचं काम. तर लसूण सोलून घेते, यांच्याशी गप्पा पण मारते आणि लसूण पण सोलला जाईल माझा मला. आणि मग पुढची तयारी मी तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, लसूण घेतलाय मी इथं. तर आता 6:30 होत आहे, हे बघा. आणि लसूण साफ करता करता इतके डोळे लागत होते माझे. मी अर्धा तास थोडा आराम केला आणि मग लसूण साफ करायला घेतलं. चहा झाला आमचावाला. मग 3-4 वाजता गुड्याला सोडायला गेले. कैऱ्या साफ झाल्या माझ्यावाल्या. आणि कैऱ्यांना आहे ना पूर्ण घाण लागलेली होती ना, त्यांनी कपड्याने पूर्ण क्लीन केल्या. ते पण मदत करू लागले मला, खूपच मदत करू लागले. तेव्हा माझ्याकडनं पटकन झालं. आणि मी घरातच लसूण साफ केले ना, पूर्ण घरात लसूणचे छिलके छिलके होऊन गेलेले होते. तर मग मी पूर्ण आता परत झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालेले आहे. आणि जे मसाले मी उन्हाला ठेवले होते ते आता घरात आणले, मिक्सरला बारीक करून घेते. आणि मिक्सरला आहे ना जास्त बारीक करत नाही मी. लसूण वगैरे मी दाखवते मी तुम्हाला किती किती काय काय घेते. तर आपली 30 कैरी घेतली मी आणि साईज बघून घ्या तुम्ही, जास्त मोठी साईज पण नाही आहे आणि छोटी साईज पण नाही आहे. आपलं 30 कैरीचं लोणचं आहे. ही आहे ना पिकलेली निघाली, अशी साईज होती. आणि मोजलेल्या नाही आहे त्या कैऱ्या, तरी बी अंदाजे 6-7 किलो कैऱ्या येऊन जातील त्या. किलोमध्ये 4च कैऱ्या मातील, एवढी साईज आहे त्यांची. तर हे बघा, मस्त आता तयारी करून घेते पटापट. मी आहे ना अख्खे धने आणलेले होते, म्हणजे बारीक केलेले धने आणलेले होते. तर ते मला आहे ना असं वास येत नाही आहे त्यांचावाला, क्वालिटी एवढी बरोबर नाही आहे त्यांची. तर मी म्हटलं मला टाकायला नको ते आणि मला आवडत नाही आहे. हे बघा, काळपट काळपट वाटत आहे. तर मग मी दुसरे धने काढते, हे साईडला ठेवते, हे काही टाकायचे नाही मला. तर मी पटापट आता मिक्सरला फिरून घेते. आणि मी हे बघा अर्धा किलो राई घेतलेली आहे.
मी प्रमाण पण सांगत चालते तुम्हाला आणि मी जेवढं प्रमाण घेतलेलं आहे ना तेवढं प्रमाणाचं लोणचं करून बघा, खूप छान लागतं आणि परफेक्ट होतं. आणि नुसतं 2-3 फेर मारायच्या. आणि मी मागे सुद्धा दाखवलं होतं तुम्हाला. मी आणली होती ती 20-25 रुपयाची आणली होती मी बडीशोप, तर तिच्यातून मी अर्धीच घेते. हे बघा, छोटी वाटीमध्ये घेतलेली आहे. आणि सर्व गोष्टी आपल्याला जास्त बारीक करायच्या नाही, दरदर ठेवायचं आहे. झालं आपलं. मेथी घेते मी. मेथीसुद्धा आपल्याला जास्त घ्यायची नाही आहे. जास्त जर मेथी घेतली ना काय होतं माहिती आहे का, कडूपणा येतो आणि आपलं जे कैरीचं टरफलं राहतं ना ते पटकन सुटायला तयार होतं, त्याच्यामुळे ना जास्त घ्यायचं नाही आहे आपल्याला मेथी. तर मेथी थोडीशीच घ्यायची. आणि धने घेते मी. धने पण आपल्याला जसं एक वाटी घ्यायचं आहे, मी इथे टाकून देते.
तर मी काय करते आता, पहिले मीठ मोजून घेते. एक थैली, एक पॉकेट घेतलेलं आहे मी मिठाचं. तर मग मी पहिले आता मीठ मोजून घेते किती धरतात ते. आणि असं छोटं आतपाव घेतलेलं आहे मी, मोठं पाव राहतं, सर्वात छोटं माप राहतं ना ते घेतलेलं आहे, कारण की हे धुतलेलं होतं ना, मग मी तेच घेतलेलं आहे. काय रे बेटा, भूक थांब एक मिनिट. म्हणजे ते दीड पाव झालेले, तर हे एक अर्धा थोडंसं आहे ना, तर ते मी काढून ठेवते. दीड पावच मी मीठ घेते आणि सर्व मी तुमच्या समोरच घेते. इथं मी अर्धा किलो राई घेते. तर आपण काय करू, मिठावरती मस्त पसरून देऊ तिला. आणि माझे कामं ना शॉर्टकट राहतात, पटकन करते मी. आणि इथे मी पहिले मेथी टाकून घेते आता. धने टाकते, बडीशोप टाकते, धने थोडे जास्त वाटत आहे मला, तर मग मी ते काढून घेते. आणि लवंग मिऱ्याची बारीक पेस्ट केलेली मी, बारीक पावडर सॉरी. मी आता काय करते, लसूण घेतलेला आहे. लसूण बघा, लसूण घेतलेलं आहे. तर आता चटणी घेते मी.
थोडं घेते अजून जास्त लस चटणी. आणि खूप छान असं बारीक झालेलं आहे. तर मग मी याच्यात काढून घेते. तर मी एवढ्या कैऱ्यांना आहे ना 2 किलो तेल घेते. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, तेल आपल्यावरती राहतं किती तेल पाहिजे. तर मी 2 किलो तेल घेते आणि गूळ घेतला मी 1.5 किलो. हे बघा, अर्धा किलो काढून ठेवलेला आहे. दोन गुळाच्या हे आणले होते मी 1-1 किलोच्या. तर आपण गरम तेल टाकतो ना, जास्त गरम पण नाही टाकायचं, जे मसाले भुजले जातील बुवा असं तेल टाकायचं. तर लगेच ही चटणी ना मोकळी होऊन जाते. तर मी तशीच टाकते.
गरम होत होतं. लसूण टाकून बघायचा. लसूण वरती आला की मग आपण समजून जायचं तर तेल मस्त गरम झालेलं आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवणार की तेल पटकन वरती आहे, लसूण पटकन वरती यायला पाहिजे. आणि इथं लोंग आपण घेतलंय, लोंग पण पटकन वरती यायला पाहिजे. गॅस बंद कर. आणि इतकं गरम तेल जर टाकलं ना आपण तिखटवरती, तर तिखट जळून जातं. त्याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि मग टाकायचं आहे. तर तेल आहे ना थोडं थंड झालेलं आहे. हे बघा, असं टाकायचं आहे आपल्याला तेल. तर मी काय करते आता, गूळ पण टाकून देते गरम करायला थोडा थोडा.
आणि गूळ आपल्याला आहे ना जास्त शिजवायचा नाही आहे, फक्त वितळायला पाहिजे गूळ. गूळ आपली मर्जी राहते टाकायचा की नाही टाकायचा. मी आता हे सर्व टाकून देते. आणि लोणचंमध्ये जेवढं तेल राहिलं ना तेवढं चांगलं, कारण की ना मग लोणचं आपलं खराब होत नाही, तेलात बुडलेलं राहतं ना. हे आणि पातेली सुद्धा एकदम चाटून पुसून घेतलेली, अजिबात वाया जाऊ देत नाही. आणि आपल्याला हळद आणि हिंग आहे ना थंड झाल्यावर टाकायचा आहे, गरम याच्यात हळद हिंग टाकायचा नाही आपल्याला, ते लक्षात ठेवायच्या. आणि छोट्या छोट्या ज्या गोष्टी लक्षात ठेवल्या ना तर आपलं लोणचं परफेक्ट बनतं. खूप छान असं लोणचं झालेलं आहे आणि वास इतका भारी झालाय ना, खूपच वास येतोय. हा हा हा, चार घरं लोणचांचा वास गेला असणार माझ्या. हा हा. आणि पूर्ण आपल्याला मिक्स करायचं आहे, अजिबात घाई नका, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खाली. काय झालं? मेहंदी काढली जाते माझी असं. अच्छा, ब्लॉग चालू तुझा का?
दीदी, आमचं घर एवढंच आहे ग. मावशी सगळ्या ऍड आहेत.
होऊ दे ना मग, एवढंच आहे. मन मोठं पाहिजे घराचं काय आहे. माझी मेहंदी काढली जाते, दीदी काढते आणि दरवेळेस दीदीच राहते म्हणा.
तर मी इथंच जेवण करते आणि ताईंनी मस्त खिचडी, पापड, कैरी, खिचडी, पापड, कैरी आणि आम्ही मस्त बसलोय. तिघी माय, चारी मायलेकी बसलोय. या जेवायला तुम्ही पण, तुम्हाला दाखवते मी. मस्त आहे ना गुडिया खिचडी?
ती एक मावशी बी आली. ती मावशी म्हणे.
ताई बसले जेवायला. बसा ताई.
मम्मी शिवायला लागली ना, त्या पाय लागून गेली. नाटकं घ्यावा.
कॉमेडी नुसती.
म्हणलं, व बायचं हसू नको तरी बाई.